नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, येणाऱ्या 2 दिवसामध्ये काही मोजक्या भागाकरता पावसाचा अलर्ट असणार आहे आणि बाकी उर्वरित भागामध्ये मात्र पावसाची परिस्थिती काय असेल याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे थंडी कधी सुरू होईल आणि येणाऱ्या पुढील दिवसामध्ये म्हणजे नोव्हेंबरचा जो उत्तरार्ध आहे हा कसा असेल याची माहिती, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 6 नोव्हेंबर रोजी अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे काही मोजक्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. 6 नोव्हेंबर रोजी कल्याण, मुंबई, गोरेगाव या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चिपळूण, सातारा, कोडली, सांगली, जत, त्याचप्रमाणे निपाणी, रायबाग, जामखंडी आणि सोलापूरच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 6 नोव्हेंबर रोजी राहण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातील उर्वरित विभागामध्ये जसे नांदेड विभाग, खानदेश विभाग, त्याचप्रमाणे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात कुठेही पावसाची शक्यता नाही. वातावरण हे काही अंशी मात्र ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्र व्यतिरिक्त सांगायचं झाल्यास कर्नाटक, आंध्र, तेलंगणा आणि तामिळनाडू या राज्यामध्ये मात्र वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. कारण बंगालच्या समुद्रामध्ये जवळपास ओडिसाच्या जवळपास एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि त्यामुळेच या राज्यामध्ये काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 7 नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील 1 ते 2 विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी विभागामध्ये मात्र कुठेही पावसाची शक्यता नसेल. तर कोणत्या विभागामध्ये पाऊस असेल आता पाहूया. तर मित्रांनो, 7 नोव्हेंबर रोजी कोंडली, सांगली, निपाणी आणि रायबाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सोलापूर या जिल्ह्यामध्ये काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोकणातील रत्नागिरी, राजापूर या ठिकाणसुद्धा हलका स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि महाराष्ट्र व्यतिरिक्त सांगायचं झाल्यास कोची, मदुराई, तिरुवनंतपुरम, तोंडी, सालम आणि त्रिची या भागामध्ये, या दक्षिण भारतातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 7 नोव्हेंबर रोजी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्याचप्रमाणे मराठवाडा आणि खानदेश विभागात मात्र पावसाची कुठेही शक्यता नाही. वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळ राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता नोव्हेंबरमध्ये म्हणजे पुढे येणाऱ्या दिवसामध्ये पावसाची कुठे शक्यता नाही. हवामान विभाग म्हणजे IMD, त्याचप्रमाणे काही हवामानशास्त्रज्ञ नोव्हेंबरच्या पुढील हप्त्यामध्ये किंवा 2 हप्त्यानंतर पावसाची शक्यता असेल असे सांगितले असले तरी काही मॉडेल मात्र हे पाऊस दाखवत नाही. आपल्या अंदाजानुसार जवळपास 20 नोव्हेंबरपर्यंत कुठेही पावसाची शक्यता नाही आणि 2 दिवसानंतर म्हणजे 7 नोव्हेंबरच्या नंतर किंवा 7 नोव्हेंबरपासून हे टेम्परेचर हे कमी होण्याची शक्यता आहे आणि हळूहळू थंडी वाढण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 7 नोव्हेंबर रोजी नाशिक येथील अधिकतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस आणि न्यूनतम तापमान हे 17 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस आणि न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील अधिकतम तापमान 28 आणि न्यूनतम तापमान हे 17 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील अधिकतम तापमान 29 आणि न्यूनतम तापमान 17 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील अधिकतम तापमान 29 आणि न्यूनतम तापमान 18 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर येथील तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस आणि न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस. मित्रांनो, पुढील व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture and Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारत चला. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांना.